येडशी येथे दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी प्रधानमंत्री आवास ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरणाचा कार्यक्रम संपन्न. येडशीच्या सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पवार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरकुलाचे मंजुरीपत्र वाटप करण्यात आले. यावेळी प्रत्येक लाभार्थ्यांच्या अकाउंटवर 15,000 रुपयाचे ऑनलाईन पेमेंट झाले. येडशीतील लाभार्थ्यांना गावच्या सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार, भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पवार, पर्यवेक्षिका कल्पना मोहिते, ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, मिथुन शिंदे, त्याचबरोबर विजय सस्ते, मच्छिंद्र पवार यांचे हस्ते घरकुलाचे मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. माननीय नामदार श्री अमित शहा, केंद्रीय मंत्री, गृहमंत्री, भारत सरकार व श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री तसेच अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआवास 2024-25 अंतर्गत ग्रामीण टप्पा 2 मधील राज्यातील 20 लक्ष लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व किमान 10 लक्ष घरकुल लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण करून हा गृहोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. हा मुख्य कार्यक्रम श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रत्येक गावात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रसारित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे येडशी येथेही मारुती मंदिर येथे हा कार्यक्रम व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे दाखवण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पवार, गावच्या सरपंच सौभाग्यवती सोनी प्रशांत पवार, पर्यवेक्षिका कल्पना मोहिते, ग्राम विकास अधिकारी शशिकांत पवार, ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, मिथुन शिंदे, हरिश्चंद्र पवार, विजय सस्ते, मच्छिंद्र पवार, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, लाभार्थी आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.